तिथं आलं का साहेब, तिथं आलं की तिकडे एकदम घेऊन
तुला लागलं होतं ना त्यावेळेस?
मला काय म्हणले, दोन चार दिल्यानंतर पोलीस स्टेशनला जाऊ नको, पहिला लॉजवर तुला गाडी पाठवू का?
जायचं.
म्हणलं काय गरज नाही, मी बसने येतो.
हा,
मी इथं बसनं आलो, मी परत मला न्यायला आला आणि तिथून परत मला अं, बाहेरल्या त्या पिंपळात झाड आहे का तो उभा केला. पोलीस स्टेशनमध्ये स्वतः जाऊन काय सांगितलं की
कुणाला सांगितलं? कुठे गेला ते सांग ना दादा.
त्या खांडे खांडेकर साहेबांना सांगितलं स्पष्ट माझ्यासमोर तिकडे बोललेलं बरं का आम्हाला तिकडं. मी स्वतः कंप्लेंट करायला होतो म्हणला आणि तिकडे तिकडे त्या खांडेकर साहेब कोण आहे त्यांना फोन लावला आणि कंप्लेंट घेऊन म्हणून सांगते तिकडे.
ते व्हिडिओ दाखवला नाही त्यांनी.
म्हणजे आम्हाला तिकडे बोलायचं कंप्लेंट कर म्हणून, आणि परत त्यांना सांगायचं की बाबा त्याची कंप्लेंट घेऊन म्हणून सांगायचं.
मग त्याशी उभं पोरगं बसून आणि तो व्हिडिओ दाखवला नाही त्याला.
दिवसभर आम्ही तिथं.
व्हिडिओ कुठला दाखवला? ह्यानं तिथं उभारलाय आणि ते त्या सोनवणे साहेबांची काही चूक नाही, कारण त्यांची ड्युटी तिथे होती. त्यांनी त्याला माहिती विचारले, त्यांनी सांगायला ह्याला त्यांना तेवढाच व्हिडिओ दाखवला. ह्याला फोन आला आईचा, ह्यानं बाहेर आला, भावाचा फोन आला बाहेर, तेवढं दाखवलं त्यांना. म्हणून मी त्यांना म्हणतो, ज्यावेळेस एंट्री झाली पोलीस स्टेशनला ते दाखवा ना तुम्ही कोण सोबत होता ह्याच्या.
आम्ही आतमध्ये बसलो होतो ते.
हे सगळं रायटिंग येऊ द्या. तुम्ही काय करा, कुठे कुठे बसता?
त्या टायमाला आम्ही जाईल त्या टायमाला कुणीच दाद घेत नाही साहेब.
अहो मी काळजी घ्यायला होतो ना, माझी जबाबदारी आहे आमची सगळ्यांची. तुम्ही एवढं मला तुमच्याकडनं अपेक्षित काय, जे काही झालंय ते खरं आणि पूर्ण, कोणी काय चुकीचं वागलं, कधी वागलं हे मला द्या तुम्ही. बाकी तुम्ही बाकी काय काळजी करू नका.
मीच घेऊन गेलते सर, सकाळपासून बसलो होतो आम्ही तिथे दवाखान्यात जाऊन. तर तिथं पण ते आलते दोघं जण, घेतले नव्हते आमचे दोघं जण. तिसऱ्या दिवशी आम्ही इथं आलो पोलीस ठाण्यामध्ये, तिथं पण आमचं कोण घेतलं नाही.
नाही नाही ताई, हे सगळं तुम्ही द्या लेखी. लेखी दिलं ना काय होतं, लोक बऱ्याच वेळेस नीट व्यवस्थित देत नाही. त्यामुळे कोण भाऊ येणार म्हटलं आणखी
आ- आता आली त्यांनी.
तुम्ही भाऊ आहात का? ते काय स्टोरी काय, सही तुम्ही केली का काय नेमके?
सर काय झालं माहितीये का, मला कुलकर साहेबांनी फोन केला होता
हा, कोणी ते कोण आहे?
अंमलदार अंमलदार.
ठीक आहे. हा
तर त्यांनी फोन केला की बाबा मोजून जेवढे जास्त निघाले रांग ते देतो, हे चेक धर आणि सही कर म्हणून कोऱ्या संघावर माझी सही घेतली होती.
हा बरं, कोऱ्या याच्यावरती केली.
त्याच्यामुळे मी सही केली. हा, कोऱ्या ह्याच्यावरती सही केली.
बरं, ओके.
बाकी परत दोन दिवसांनी परत चेक बी बाउन्स झाला. दोनदा परत फोन केला मी, परत त्यांनी फोन उचलून बंद केला.
नाही, पोलीसकडे काही दिलं ते काय? पोलीसकडे काही सांगितलं का?
पी एस ला अर्ज केला.
नाही नाही, अर्ज नाही, तक्रार दिली, परत काही दिलं का? माझं मत काय, तुम्ही जे काही घटनाक्रम झालाय ते व्यवस्थित द्यावा. आणि दोन वेगळे मुद्दे आहेत, एक आहे ते कंपनीने काही चुकीचं केलंय ते क्लिअर वेगळं, आणि पोलिसांकडनं जे काही दिरंगाई झाली असेल, पोलीस अधिकारी कर्मचारी काय त्याची वेगळी तक्रार, ते दोन्ही द्या तुम्ही. साधारण किती वेळ लागेल?
अर्धा पाऊण तास लागला.
अर्धा पाऊण तास.
त्यांना यायला उशीर झाला, कारण काय झालं, त्यांनी मुद्दा काय केलं, त्या आनंदाला काही वेगळं सांगितलं, त्यांनी वेगळं आणलं, ह्याला बोलून घेतलं मी रात्री मुद्दा म्हणून.
हा, नाही, माझं मत काय, तुम्ही जे काय आहे वकील इथे बसून नीट व्यवस्थित लिहून द्या आणि मग नीट कारवाई करतील.
रानात नेल्यावर
तुम्हाला तुम्हाला लागलं होतं ना ते आपल्याकडे यायला का हे काय ते
हा.
एक आलंय ना, आहे ना, इथं आहे की दादा.
सी एस सिव्हिल सर्जन कडनं
सर की एवढं ऊन तक्रार
का?
तुम्हाला कुठे तुम्हाला लागलं?
एवढं ऊन दिलं तक्रार घेतली नाही.
हा
आठ दिवसात मॅनेजर मला कळालं.
हा,
परत नंतर आम्ही वडिलाला येऊन एवढं टॉर्चर केलं, बाप माझा अक्षरशः फाशी घ्यायला गेलता बाप.
तुम्ही वडिलांचा या ना अलीकडे या ना तुम्ही.
ए बो त्यांना बोलव रे. हा, या इकडं मग पुढे.
त्यानं आला पुण्यावर, मी म्हणलं आपली जमीन कुठे मी घेऊन जा म्हणला, त्या जमिनीचं तोंड बघू नका म्हणला.
हा,
आणि आज पण त्या जमिनीकडे जायला नव्हतं. परत मी परत केलं असतं तर आमच्या दोघांचा त्रास झाला असता. केवळ कशा पाहिजे तक्रारीला उशीर लागला, दखल कोण घेतली नाही.
नाही, पण तुम्ही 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 शांत व्हा, तुम्ही हे नका करू.
तुम्ही
आप- आपण बिलकुल एकदम एकदम सक्त कारवाई करू, तुम्ही काळजी करू नका, बिलकुल काळजी करू नका.
नाही, मी तुम्हाला काय सांगितलं?
हा, नाही नाही, एक मिनिट, तर ते इंजुरीचं कुठे आहे किंवा लागलेलं कुठे तरी काय हे केलंय?
आणि नाही, ती त्यांनी एम एच रिपोर्ट दिला नाही. फक्त हे ज्यावेळेस त्यांनी ऍडमिट झालं त्यावेळेस.
तुम्ही जे बोलताय, तुम्हाला सगळ्यांना जे काही सुचेल, काय काय कधी घडलं होतं, तारखेसकट टाका, म्हणजे मग त्या चौकशीला अर्थ राहील. सगळं सगळं जे काही घडलंय ते म्हणजे ऍक्च्युअल तुम्ही सांगा आणि रेकॉर्डवर येऊ द्या. मग तुमच्यासारखं मग दहा जण खरं काय ते सांगते मग.
आले मागे.
हो.
शेतकऱ्यांना आता पोल रवताना, झाडं तोडताना शेतकऱ्याला विचारायचं नसायचं जमिनीचं. नसताना फक्त सोडायचं.
तुळजापूर तालुक्यामध्ये पवनचक्कीचे एजंट लोक गुंड करते, शेतकऱ्याला मारहाण करते, त्याच्या संदर्भात तुम्ही काय आमदार म्हणून काय नेमका आवाज उठवणार आहे इथं तुळजापूर तालुक्यामध्ये?
आता तीन विषय ठरलेले आहेत. एक म्हणजे ज्याच्यावरती अन्याय झालाय, जमिनीच्या बाबतीत कुठे गैरव्यवहार झालाय, जबरदस्ती झाली आहे, त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करणं अपेक्षित आहे. कदाचित मंगळवारची वेळ आपण देतोय. जिल्ह्यामध्ये कुठेही असं काही घडलं असेल तर जे काही झालेलं आहे त्याचं लेखी स्वरूपामध्ये जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांनी देणं अपेक्षित आहे, पोच घेणं अपेक्षित आहे. जिल्हाधिकाऱ्यांची एक समिती आहे, त्याच्यामध्ये एस पी साहेब पण असतात, जिल्हाधिकारी साहेब असतात आणि बाकीचे अधिकारी असतात. सगळ्यांनी मिळून त्या विषयाच्या बाबतीमध्ये न्याय देणं अपेक्षित आहे. हे झालं जमिनीच्या व्यवहाराच्या बाबतीत. याच्या व्यतिरिक्त जर काही गुन्हेगारी स्वरूपाचं काही घडलं असेल, कोणी काही जबरदस्ती केली, मारहाण केली, तर त्याची पण तक्रार होणं अपेक्षित आहे. माझ्या असं लक्षात आलंय की बरेचसे असे प्रकार जे आहेत ते दाबले जात आहेत. आता एक विषय पुढे आलाय, तर ती तक्रार जी आहे ती घेतोयच आपण आणि सक्त कारवाई करणार आहोत. त्याच पद्धतीने इतर कोणावरती जर काही गुन्हेगारी स्वरूपाचं काही झालं असेल, जबरदस्ती झाली असेल, मारहाण झाली असेल, तर त्यांनी लेखी स्वरूपामध्ये जे एस पी आहेत त्यांच्याकडे ती तक्रार देणं, पोच घेणं अपेक्षित आहे. हे सर्व विषय अतिशय गांभीर्याने आपण घेणार आहोत आणि सक्त कारवाई जलद गतीने करण्यावरती आपला भर राहणार आहे. विनंती इतकीच आहे की जे काही घडलंय ते लेखी स्वरूपामध्ये, तक्रारीच्या स्वरूपामध्ये देऊन पोच घ्यावी, कलेक्टर किंवा एस पीकडे देऊन.